घाटंजी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक सतरामध्ये तत्काळ आशा सेविकांची नियुक्ती करण्याची मागणी घाटंजी येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
घाटंजी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता रुग्णालयातील वार्ड क्रमांक सतरा इथं तात्काळ आशा सेविका यांची नियुक्ती करण्याची मागणी घाटंजी येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. घाटंजी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात खेड्यापाड्यातील रुग्ण मोठ्या प्रमाणात उपचारासाठी येतात. अशातच घाटंजी ग्रामीण रुग्णालयात आशा वर्कर फार कमी असल्यानं येथील रुग्णांना अनेकदा नाहक त्रास सहन करावा लागतोय. अशातच घाटंजी ग्रामस्थांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांना ही बाब निवेदनाद्वारे लक्षात आणून दिली. मात्र जिल्हा शल्य चिकित्सक यांनी यावर कुठलीही कारवाई केली नसल्यानं शेवटी घाटंजी येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना ग्रामीण रुग्णालयातील वार्ड क्रमांक सतरामध्ये तात्काळ आशा सेविका, आशा वर्कर यांची नियुक्ती करून रुग्णांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
आणि दुसरी दुसरी समस्या म्हणजे शासनाची समस्या मांडण्याचं काम अशा सव आशा सेविका करत असतात. आज घाटंजीमध्ये प्रत्येक वार्डामध्ये सतरा सेव आशा सेविकाची आवश्यकता आहे, पण तिथे नाममात्र स सेविका असल्यामुळे त्यांना त्यांच्यावर भार जास्त पडत आहे आणि ज्या काही समस्या आहे मांडण्याचं काम आहे त्या पूर्णतः पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे सारंग रामभाऊ कहाळे वसंतनगर यांनी दिलेल्या सा सामाजिक कार्यकर्ते यांनी दिलेल्या निवेदनाचा विचार करावा आणि एक रो घाटंजी शहरामधील काही महिलांना रोजगारही मिळू शकतो आणि सा ज्या समस्या आहेत ते शासनापुढे मांडण्याचं कामही ते करू शकतो.
नमस्कार, मी सारंग रामभाऊ काळे, सामाजिक कार्यकर्ता. मी दिनांक रोजी जल जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी यवतमाळ या साहेबांना पंचवीस दहा दोन हजार तेवीसला आशा स्वयंसेविका घाटंजी येथे सतराही वार्डामध्ये नेमणूक करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन मी पंचवीस दहाला दिले होते. परंतु त्यांनी आज पावेतो कोणत्याही प्रकारे मला पत्रान्वये कळवण्यात आले नाही की ही तरतूद शासनाकडे आहे किंवा नाही आहे किंवा करता येईल, असे कोणत्याही प्रकारे त्यांनी मला पत्रान्वये उत्तर दिले नाही. आणि त्याच अनुषंगाने मी आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी अशाच आशयाचे संदर्भ देऊन माननीय जिल्हा शल्य चिकित्सक अधिकाऱ्यांचे इथे निवेदन देण्यात आले.